मित्रांनो, वयाच्या साठीनंतर हाडे दुखू लागतात, काहींच्या अंगात ताकद राहत नाही, काहींचे हात पाय हे थरथर करतात, तर काही लोकांचं असं होतं की जणू त्यांना असं वाटतं की त्यांच्या अंगामध्ये जराही ताकदही उरलेली नाही. सोबत काही लोकांना तर असं वाटायला लागतं की ते काय करत आहेत, ते पूर्णपणे कमकुवत आणि कमजोर होत असतात. पण मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, असे काही गोष्टी असतात की त्यांना काहीही कळत नाही. म्हणजे ते मोठे मोठे दवाखाने करतात, भरपूर इलाज करतात, तरी त्यांचे हातपाय, गुडघेदुखी, सांधेदुखी हे काय थांबत नाही. त्यांच्या शरीरात सतत कमजोरी त्यांना जाणवत राहतात. मित्रांनो, सोबत त्यांची कंबरदुखी, गुडघेदुखी हे दिवसेंदिवस वाढत जाते. मग ते लगेच दवाखान्याचा रस्ता धरतात. तेथे कितीही महागडी औषध घेतली तरी त्यांचा परिणाम फक्त काही दिवस टिकतो. दोन दिवस किंवा त्यापेक्षा थोडंसं हलकं हे टिकतं आणि चांगलं वाटतं फक्त, पण तिसऱ्या दिवशी पुन्हा तीच वेदना, तीच कमजोरी शरीरात परत येते. एवढंच नाही तर आजार जणू अंगाशी चिटकून बसलाय तसं आपल्याला वाटायला लागतं आणि सुटायला काय तो तयारच नसतो. पण या सर्व समस्यावर एक वेगळा नैसर्गिक उपाय आहे, तोही आयुर्वेदिक आणि पूर्णपणे घरगुती. बीड जिल्ह्यातील एका अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांनी हा उपाय सांगितला आहे. विशेष म्हणजे हे डॉक्टर स्वतः वयाच्या ऐंशी वर्षात आहेत, पण त्यांची जी ऊर्जा आणि शरीरातील ताकद आहे ते पाहून कोणीही त्यांचं खरंच कौतुक करेल. त्यांचं वय ओळखू शकणार नाही. त्यांना कधी कंबरदुखी नाही, गुडघेदुखीचा त्रास सुद्धा नाही, सांधेदुखी ठणठणत नाही, पायात ताकद भरपूर आहे आणि त्यांच्या शरीरात आजपर्यंत एकही मोठा आजार घर करून बसलेला नाही. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं तुमचं वय ऐंशी असूनही तुम्ही एवढे तंदुरुस्त कसे आहात, तेव्हा त्यांनी हसत सांगितलं, मी कोणती महागडी औषध घेत नाही, हा एक साधा घरगुती उपाय दररोज करतो. त्यांनी सांगितलेला हा उपाय इतका सोपा आहे की त्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च लागणार नाही, पण त्यांचा परिणाम इतका प्रभावी आणि तुमच्या शरीरावर वर्षानुवर्ष साचून बसलेली कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, नसा दबणे, पायात ताकद नसणे, सततची कमजोरी, चक्कर येणे असे सर्व त्रास जवळून दुरुसे दूर करून टाकून ते नाहीसे होतील. आता वेळ आली आहे त्या लपलेल्या वेदना बाहेर काढण्याची आणि शरीरात पुन्हा एकदा तरतरी आणण्याची, मजबूत आणि उत्साही बनण्याची. बीडमधील हा आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा जादुई उपाय जर तुम्ही प्रामाणिकपणे केला तर फक्त दोन दिवसातच फरक जाणवेल आणि पाच दिवसानंतर तुमचं शरीर इतकं हलकं आणि सक्षम वाटेल की कंबरदुखी, गुडघेदुखी, पाणी पायाची जे अशक्तपणा, सांधेदुखी हे शब्द तुम्हाला परके वाटतील. आजचा जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ हातातील सर्व कामे सोडून अत्यंत बारकाईने व लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व उपाय माहिती होतील. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करत आहे की आपल्या चॅनलवर आरोग्यविषयक योग्य ती माहिती येत असते, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघता.
तर चला सुरुवात करूया. बघा मग आता वेळ आली आहे हा घरगुती शंभर टक्के नैसर्गिक आणि परिणामकारक उपाय जाणून घेण्याची. तो केवळ तुमचं दुखणं नाही तर संपूर्ण शरीराची ताकद आणि ऊर्जा परत आणणार आहे. बीड जिल्ह्यातील एक अनुभवी आणि आदरणीय आयुर्वेदिक डॉक्टरांनी असा एक उपाय सांगितला आहे जो केवळ परिणामकारकच नाही तर पूर्णपणे घरू घरगुती आणि नैसर्गिक आहे. विशेष म्हणजे या सर्व उपायांसाठी तुम्हाला एक रुपयाचाही खर्च लागणार नाही. आजकाल आपण पाहतो की जर थोड्याशा वेदनाही आपल्याला लागल्या तर दवाखान्यात जातो तर डॉक्टर आपल्याला अंगावर एक नजर टाकली किंवा हात लावला तर शरीर शंभराची नोट आपल्याला द्यावी लागते आणि ती गेलीच म्हणजे समजा. पण एवढं सगळं करूनही काय होतं, पैसा तर जातो पण काही दिवस गुडघेदुखी थोडीशी कमी वाटते, पण त्यानंतर जे कंबरदुखी, जे बाकीचे दुखणे आहेत सोबत गुडघेदुखी काही दिवसांनी पुन्हा तीच वेदना परत येते. म्हणजे औषध फक्त वेदना दडपवतात, म्हणजे आहे जे आड म्हणजे अंदरच्या अंदर ते दाबण्याचं काम करतात, पण त्याचं जे मूळ कारण आहे ते बरं करत नाहीत. याशिवाय दवाखान्यातील जास्त औषध खाल्ल्यामुळे शरीरात उलट परिणाम होऊ शकतो. सततच्या गोळ्या, इंजेक्शन आणि शरीरातील हाडे कमजोर होतात, मेंदूवर परिणाम होतो आणि शरीर नैसर्गिकरित्या बरे होण्याची क्षमता कमी करते. आणि सगळे जाणतो की जास्त औषध घेणे शरीरासाठी किती हानिकारक असते. त्यामुळे डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये धावपळ करण्याऐवजी आपल्याला घरातच असा उपल-, उपाय उपलब्ध असलेला आयुर्वेदिक उपाय आहे, तो आपल्या शरीराला पुन्हा नैसर्गिक तंदुरुस्ती देतो. हे उपाय नेहमी योग्य मानला जातो. बीडमधील या ऐंशी वर्षाच्या आयुर्वेदिक आयुर्वेदिक डॉक्टरांनी हा आयुर्वेदामधून जे उपाय सांगितलेला आहे ते खूप चांगला आहे. प्राचीन उपचाराद्वारे हा आधारित घेतलेला आहे, तयार केलेला आहे. ते म्हणतात तुमचं शरीर म्हणजे एक मंदिर आहे, त्याचं रक्षण औषधांनी नाही तर निसर्गाने करायला लागतं. त्यामुळेच त्यांनी सांगितलेला हा उपाय पूर्णतः घरू-, घरगुती आहे. यात वापरले जाणारे साहित्य आपल्याला प्रत्येकाच्या घरात रोज वापरले जाते, पण योग्य प्रमाण, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरले तर ते औषध बनते, अन्यथा त्याचा परिणाम शरीरावर होतो. सोबत मित्रांनो, जर तुम्ही हा उपाय नेमक्या पद्धतीने केला तर फक्त दोन दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल, शरीर हलकं वाटेल, सांधे थकवा विसरतील आणि गुडघेदुखी किंवा कंबरदुखी हळूहळू ओसरू लागेल आणि पाच दिवसांनी तुम्हाला तुमचं शरीर पुन्हा एकदा जसं ते तसं दिसायला लागेल. तीस वर्षाच्या वयात होतं असं की जे तरतरी आहे, जो जोश आहे तो पूर्ण संपायला वाटतो. तुमच्या हाडामध्ये पुन्हा ताकद निर्माण होईल, पायात स्थैर्य येईल आणि नसा जे दबल्या गेल्या वाटतात त्या पुन्हा सामान्यपणे कार्य करू लागतील. एवढंच नाही, हा उपाय केवळ सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा कंबरदुखीसाठी पुरेसा मर्यादित नाही, तर डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरातल्या आजारांवर परिणाम करणारा हा उपाय आहे. शरीरात लपून बसलेली वेदना, थकवा, अशक्तपणा आणि हाडांचे विकार हे सर्व जणू हळूहळू नाहीसे होतात. आता तुम्ही लक्षपूर्वक बघा, कारण या पुढच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला या उपायाचे नैसर्गिक साहित्य, त्याचे योग्य प्रमाण आणि तो कशा प्रकारे करायचा आहे हे अगदी सविस्तर सांगणार आहे. हा उपाय म्हणजे शंभर टक्के आयुर्वेदिक, सुरक्षित आणि परिणामकारक.
पण त्याची जी पद्धत आहे हे अचूक समजून घेतली नाही तर फायदा होण्याऐवजी आपल्या शरीराला याचा त्रास सुद्धा होऊ शकतो. मग तयार आहात का? चला पूर्ण व्हिडिओ जाणून घ्या. तो असा कोणता उपाय आहे जो ऐंशी वर्षाच्या डॉक्टरांना अजूनही रोज करतात आणि आजही ते पूर्णपणे ठणठणीत निरोगी आणि ऊर्जावान आहेत. आता आपण या प्रभावी आणि शंभर टक्के नैसर्गिक उपायाचा पहिला टप्पा पाहणार आहोत. या उपचार पद्धतीसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात सहज सापडतात, पण त्यांचा जे योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे वापर करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण आयुर्वेद सांगतात औषध योग्य प्रमाणात घेतलं तर अमृतासारखं आणि अयोग्य घेतलं तर विषासारखं घातक ठरतं. तर बघा, पहिली जी वस्तू आहे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी ही आपल्या शरीरासाठी एक वरदान आहे. ती रक्तभिसरण सुधारते, नसा मोकळ्या करते आणि शरीरात अडकलेले विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. आयुर्वेदामध्ये काळी मिरीला औषधाचा राजा म्हटलाय, पण लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट प्रमाणाबाहेर घेतली तर ती शरीरासाठी अपायकारक ठरत असते. शरीरासाठी ही गोष्ट आपल्याला पूर्णपणे धोकादायक ठरू शकते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट हे आपल्याला मर्यादित घ्यायला हवी. म्हणून तुम्हाला काळी मिरी फक्त तीन ते चार दाणे घ्यायचे आहेत. जास्त घेतले तर शरीराला याचा उलट परिणाम होऊ शकतो. हे तीन ते चार काळे मिरे घ्या आणि ते व्यवस्थित बारीक त्याचा जे कुटून त्याचा बुगदा करून घ्या. एवढेच नाही तर त्याचा बारीक कुटल्यानंतर त्यातील जे औषधी गुणधर्म सक्रिय होतात आणि शरीरात सहज शोषले जातात. हा उपाय योग्य प्रकारे केला तर फक्त दोन ते तीन दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के पूर्ण परिणाम दिसू लागतो. विशेषतः ज्या नसावर दाब आहे, ज्या सांध्यांमध्ये जडपणा आहे किंवा जिथे रक्तप्रवाह मंदावला आहे त्या सर्व जागा आता हळूहळू मोकळ्या होऊ लागतात. हा उपाय शरीरातील ब्लॉकेज दूर करून नसा पुन्हा सक्रिय करतो. आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा उपाय अतिशय अचूक पद्धतीने लिहून ठेवलेला आहे आणि प्रत्येक टप्पा नीट पाळणं आवश्यक आहे. जर तुम्ही प्रमाणात जरशी प्रमाणात जरा जशी जी आहे मी सांगणार आहे त्यापैकी एक जरी चूक केली तर त्याचा परिणाम उलटा होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, पहिली वस्तू काळी मिरी, फक्त तीन ते चार दाणे आणि ते बारीक कुटून वापरायचे आहे. आता यानंतर लागणार आहे दुसरा घटक, ज्याला आपण आलं म्हणतो, ज्याला आपण अद्रक असंही म्हणतो. आलं म्हणजे निसर्गातील एक चमत्कारिक औषध. हे शरीरात सूज कमी करतं, रक्तभिसरण वाढवतं आणि सांधे लवचिक ठेवतं. तुम्ही फक्त एक छोटासा आपल्याला आळाचा तुकडा घ्यायचा आहे, फार मोठा नाही घ्यायचा, फक्त अर्धा इंच इतकाच घ्यायचा आहे. आता हा छोटासा आल्याचा तुकडा बारीक चेचून किंवा कुटून आपल्याला किसणीवर खिसून घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी काळी मिरी आणि आलं जेव्हा एकत्र मिसळतात तेव्हा त्यांचं औषध सामर्थ्य अनेक पटीने वाढतं. या मिश्रणामध्ये शरीरातील गोठलेल्या नसांना मोकळं करण्याची, सूज कमी करण्याची आणि वेदना शांत करण्याची आश्चर्यकारक क्षमता असते. हा उपाय जर तुम्ही फक्त तीन दिवस नियमित केला तर गुडघेदुखी, कंबरदुखी, नस दाबणे, पायात ताकद नसणे अशा सगळ्या त्रासापासून तुम्हाला सुटका मिळेल. शरीर हलकं वाटेल, सांधे लवचिक होतील आणि वेदनांपासून मुक्तता मिळेल.
तर बघा, पहिल्या टप्प्यात आणि दोन अमूल्य वस्तू घेतल्या, काळी मिरी आणि आलं. आता या दोघांचा योग्य प्रमाणात आणि पुढचा घटक काय आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पुढच्या टप्प्यात या उपायाचा आणखीन प्रभावी बनतो. मग बघा आता लक्षपूर्वक पुढचा पदार्थ कोणता लागणार आहे आणि तो कशा पद्धतीने वापरायचा आहे. आता बघा, या उपायाचा हा तिसरा आणि सर्वात प्रभावी टप्पा आहे. आपण आतापर्यंत दोन घटक पाहिले, काळी मिरी आणि लाल आले आलं, हे जे शरीरात बंद पडलेल्या नसांना मोकळं करण्याचं आणि हाडांना मजबूत देण्याचं काम करते. आयुर्वेदानुसार काळी मिरी रक्तभिसरण सुधारते आणि आलं शरीरातील थंडपणा व सूज कमी करतं. या दोन्हीच्या संयोगाने शरीरातील अडकलेल्या आकडलेल्या नसांना जणू नवं प्राणवायू मिळतो आणि त्यामुळे संपूर्ण शरीरात पुन्हा एकदा स्फूर्ती निर्माण होते. आता या मिश्रणामध्ये लागणारी तिसरी वस्तू म्हणजे एक ग्लास दूध. होय, अगदी साधं आणि घरात रोज वापरलं जाणारा दूध, पण त्यामध्ये औषध घटक मिसळले की ते एक शक्तिशाली आयुर्वेदिक टॉनिक बनतं. दूध म्हणजे हाडांसाठी नैसर्गिक बळकटी देणारं अन्न. त्यात कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात, जे हाडांना पेशींचं पुनर्निर्माण करतात आणि सांध्यांना लवचिकता ठेवतात. तर आता काय करायचंय, तीन ते चार काळी मिरीचे दाणे व्यवस्थित बारीक कुटून घ्या. थोडासा आल्याचा अद्रकाचा तुकडा घ्या आणि त्याला बारीक किसून किंवा चेचून घ्या आणि हे दोन्ही घटक एकत्र करून एक ग्लास दुधामध्ये मिसळवा. आता हे मिश्रण एका छोट्या पातेल्यात ओता किंवा आणि गॅसवर ठेवा. लक्षात ठेवा, हे दूध फार गरम करायचे नाही, फक्त एक ते दोन उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. जास्त उकळल्यास काळी मिरी आणि आल्याचे जे गुणधर्म आहे ते कमी होतात. फक्त पाच मिनिटे गरम केल्यानंतर त्यातील जे अर्क म्हणजे औषधी शक्ती दुधात पूर्णपणे मिसळते. या टप्प्यावर काळी मिर मिरीचा अर्क, आल्याचा अर्क आणि दूध हे तिन्ही घटक एकत्र मिसळून एक जबरदस्त औषध पेय तयार होतात. हे पेय शरीरासाठी हाडांना मजबूती देत नसते नेत असते, सोबत नसा मोकळ्या करते, रक्तप्रवाह सुधारते आणि पायामध्ये ताकद निर्माण करतं. यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, नसा दाबणे, हातपाय पुन्न होणे किंवा शरीरात जडपणा वाटणे हे सर्व त्रास हळूहळू कमी होतात. हे लक्षात ठेवा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, पण त्यासाठी थोडा संयम आणि अचूकता आवश्यक आहे. ज्या ज्या लोकांनी ज्यांनी हा व्हिडिओ अर्धवट सोडला त्यांनी या उपायाची पूर्ण माहिती मिळणार नाही आणि योग्य परिणामही दिसणार नाही, कारण आयुर्वेद सांगतो अर्धज्ञान म्हणजे रोगाचं मूळ. त्यामुळे हा उपाय शिकताना आणि करताना प्रत्येक गोष्टीची काळजीपूर्वक जाणून समजून घेणे हे महत्त्वाचं आहे. हा उपाय शंभर टक्के घरगुती आहे, म्हणजे तुम्हाला एक रुपयाचाही खर्च करावा लागणार नाही, पण त्याचा परिणाम हजारो रुपयांच्या औषधी जास्त प्रभावी ठरतो. बीड जिल्ह्यात या ऐंशी वर्षाच्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी स्वतः अनेक वर्षे हा उपाय करून पाहिलाय आणि आजही ते ठणठणीत, तंदुरुस्त आणि ऊर्जावान आहेत. तर आतापर्यंत तुम्ही शिकलात पहिला घटक काळी मिरी तीन ते चार दाणे बारीक कुटून, दुसरा घटक आळं छोटासा तुकडा बारीक किसून, तिसरा घटक एक ग्लास दूध फक्त दोन उकळी येईपर्यंत गरम करायचा.
आता पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे या औषधीमध्ये पेयामध्ये अजून काय घालायचे आहे आणि हे कोणत्या वेळेला कोणत्या पद्धतीने घ्यायचे आहे, कारण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पाळली नाही तर याचा उपायांचा पूर्णपणे जे फायदा आहे ते आपल्याला मिळत नाही. मित्रांनो बघा, आता हा उपाय पूर्णत्वाला पोहोचतो तो या शेवटच्या आपण सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर. आपण आधी काळी मिरचीचे चार दाणे बारीक कुटले, त्यानंतर छोट्याशा आल्याचा तुकडा किसून घेतला आणि दोन्हीही एकत्र करून त्यात एक छोटासा ग्लास दूध मिसळून गॅसवर उकळायला ठेवला. आता ते मिश्रण दोन उकळ्या आल्यानंतर गॅस बंद करून साधारण पाच मिनिटे बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून ते कोमट होईल. ना फार गरम ना फार थंड. कोमटपणा औषध म्हणजे औषधीसाठी अगदी योग्य तापमान, त्यामुळे शरीरात ते सहजपणे पचू शकते आणि त्यातील औषधी गुणधर्म पूर्णपणे शोषले जातात. आता हे कोमट झालेले दूध गाळून एका स्वच्छ ग्लासमध्ये ओतून घ्या. या टप्प्यावर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू त्यामध्ये घालायची आहे आणि ती म्हणजे पत्री खडी साखर. आता बाजारात दोन प्रकारच्या खडी साखर मिळतात, एक साधी आणि दुसरी पत्री खडी साखर. यामध्ये तुम्हाला पत्री खडी साखर वापरायची आहे. ही तुम्हाला अगदी सहजपणे पाच रुपयामध्ये मिळून जाईल. पत्री खडी साखरेमध्ये शरीराला थंडावा देणारे, नसा मोकळा करणारे आणि हाडांना बळकटी देणारे गुणधर्म असतात. विशेष म्हणजे ही साखर शरीरातील कॅल्शियम शोषण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे हाडे अजून मजबूत होतात आणि लवचिक बनतात. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला हे नेहमी करायचं आहे. त्यासोबत दुधात ही वस्तू टाकायला विसरू नका. बघा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, पत्री खडी साखरेचा एक चमचा घ्यायचा आहे आणि तो बारीक कुटून घ्यायचा आहे. त्यानंतर कुटलेला पावडरसारखा भाग त्या कोमट दुधात घालायचा आहे आणि व्यवस्थित हलवायचा आहे. आता तुमचं जे औषध आहे ते तयार आहे, ज्यामध्ये काळी मिरचीचे गुणधर्म, आल्याची सूज सूज कमी करणारी ताकद आणि दुधाचे पोषणकारी घटक मिसळलेले आहेत. आता या पेयाचे सेवन कधी आणि कसे करायचे? सर्वात महत्त्वाचं, हे दूध रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी पियायचे आहे, कारण रात्री शरीराला विश्रांती घेत असताना औषध शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतं आणि दुरुस्तीचं काम करतं. एवढंच नाही तर यावेळी घेतलेले दूध शरीरातील थकवा दूर करतं, नसा मोकळ्या करतं आणि झोप शांत गाढ होते. हा उपाय सलग तीन दिवस केल्यास त्याचे परिणाम तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागतील. शरीरात हलकं वाटेल, गुडघे व कंबर यातील वेदना कमी होतील आणि पायामध्ये ताकद परत येईल. पण इथे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे, जर तुम्हाला शुगर, मधुमेह असेल, बीपी, रक्तदाब असेल किंवा तुम्ही आधीपासून कोणत्या प्रकारचे औषध घेत असाल तर हा उपाय करण्याआधी तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेणे हा नेहमी उपयुक्त ठरतो. कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं आणि काही वेळा आयुर्वेदिक घटक काही औषधांची प्रक्रिया देऊ शकत नाही. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनाने तुम्हाला डॉक्टरांची परवानगी घेणं अति आवश्यक असतं. हा उपाय पूर्णतः घरगुती, सुरक्षित आणि शून्य खर्चाचा आहे. हजारो लोकांनी हा उपाय करून त्यांची गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी आणि हाडांच्या कमजोरीपासून मुक्ती मिळवली आहे. आयुर्वेद सांगतो, जे औषध निसर्ग देतो त्यासाठी पैशाची गरज नसते, फक्त श्रद्धा, नियमितपणा हे नेहमी लागते.
म्हणून जर तुम्हालाही हा उपाय प्रामाणिकपणे तीन दिवस केला तर तुम्हाला शरीरात झालेला बदल जाणवेलच आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास पुन्हा जिवंत होईल. आणि हो, आरोग्याविषयी अशाच प्राचीन पण प्रभावी आयुर्वेदिक उपायांसाठी आणि हे जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.